मावशी पुढे सरका मावशी.
तुम्ही आता पहिल्यांदा आले का पहिले येऊन गेले?
गैरदार आले, म्हणून गैरदार गेले.
कुठून आले तुम्ही? थोरगाव. आईच्यासोबत आले का तुम्ही?
हा.
मी इथे बसतो.
होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आके बात करो, होश में आके बात करो। जरूरत तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी। न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा। नहीं देंगे तो छीन के लेंगे, छीन के लेंगे, छीन के लेंगे।
सारखं सर.
आमच्याकडे आलं.
395 असेल तर सांगून द्या कोणी.
हा
395 असेल तर सांगून द्या. 327 आहे.
बर, मग हा
आलं का लक्षात? दरोडा नाही टाकला, तुम्ही पूर्ण माहिती घ्यायचं. आणि माझं काम इथे फिर्याद आली, तुमची फिर्याद घेतली, घेतली का?
हा हा हा.
त्यांनी फिर्याद आणली संध्याकाळी, त्यांची फिर्याद घेतली.
मग पेपरात बातमी दरोड्याची कशी काय छापली? तुम्ही पत्रकारांना विचारलं
अरे मी कशाला छापत बसू, मी माहिती नाही देत बसत आहे. तुम्ही जरा पूर्ण माहिती घेऊन बोला माझ्याशी.
नाही? आम्हाला तर तेवढाच उद्योग आहे साहेब, प्रश्नच नाहीये.
मला कशाला आम्ही बातम्या देत बसू पत्रकारांना?
आपण तुम्ही 2 दिवसानंतर त्यांची फिर्याद दाखल करून घेतली, बरं आमची फिर्यादही प्रॉपर नाही घेतलेली. आमच्या महिलेने सांगितलं काय, तुम्ही लिहून काय घेतलं?
काय काय सांगितलं, काय सांगितलं?
हा विचारा ना आमच्या बाईला, ती तिला दिलेली शिवीगाळ ती सांगत होती, शिव्या दिल्या गेल्या.
अरे वाचून त्यांनी सह्या केलेली ना. तुम्ही होता का त्या दिवशी? तुम्ही होता का त्या दिवशी? ज्यांनी सांगितले ते फिर्याद त्यांनी वाचून पाहिली.
जी जी होती नाही शब्दशः तिला विचारा, तिने सांगितलं ते लिहून घेतलंय का?
साधा आहे ते.
तू सांगितलं होतं तसं तसं का
मग आता काही सांगायचं असेल तुम्हाला SDP साहेबांना भेटा तुम्ही.
हा
राहिले माझ्याकडे दिलेली फिर्याद, माझं काम आहे तपास दाखल करून घेणे, पुढे तपास करणे. कोणाला आम्ही गेलो का अटक करायला?
पण ते आमची पोरं, तुमचे पोलीस आमच्या पोरांना शोधत फिरतायत.
खोटे आरोप आहे ना?
आता आमची पोरं पळापळ करताय.
कोणी सांगितलं पळायला?
हा अहो मग गावात पोलीस आल्यानंतर त्यांचं नाव विचारू चुकतील.
कोणी सांगितलं पळायला? अरे आल्यानंतर आम्ही पंचनाम्याला आलो त्या दिवशी, पंचनाम्याला आलो कोण होते त्या दिवशी फिर्यादी?
हा
तुम्ही होता ना? SDPO साहेब पंचनाम्याला आलेले होते.
हा मग
मग ते दुसरे अधिकारी आले आज पंचनाम्याला, तर तुम्ही मोर्चा घेऊन आले, कोणाला काही खबर नाही, काही नाही.
तुम्ही आमच्या 10 पोरांवर खोटे गुन्हे दाखल करताय.
पण सर तुम्ही त्यांचा गुन्हा घ्यायलाच नाही पाहिजे होता, घ्यायला नाही पाहिजे होतं सर, कारण 16 तारखेला तुम्हाला
असं हे तुम्ही म्हणू शकत नाही. मी कोणाला जे म्हणत नाही की तुमची फिर्याद मी घेणार नाही.
हा तुम्ही आमच्या पोरांवर खोटे गुन्हे दाखल करून घेतले.
ते त्यांचा ऐका जरा माझं. आता तुमचं फिर्याद मला जर कोणी फिर्यादी द्यायला, तुम्हाला बोललो का फिर्याद देऊ नका बोललो का मी?
नाही,
का ते माझे दोस्त आहे का तुम्ही माझे दुश्मन आहे?
पण मग त्यांनी
कोणीच नाही माझं.
पण तुम्ही आमच्या पोरांवर खोटे
त्याच दिवशी करायला पाहिजे होतं ना.
अरे त्याच दिवशी
गुन्हे दाखल करून
16 तारखेला
रात्री
घेतले सर.
नाही, 16 तारखेला केलेला आहे त्यांनी.
दाखल झाले ना ते, त्याच दिवशी रात्री दाखल झालेला आहे गुन्हा.
आता एकच मिनिट आपण सर, की 16 तारखेला तुमच्याकडे ते केस नोंदवायला आले, बरोबर?
दुसऱ्या दिवशी झाला.
त्या दिवशी तुम्ही केस नोंदवून घेतली. आमची पोरं जी मिरवणुकीमध्ये त्या दिवशी भीमजयंतीचा उत्साह साजरा करत होती, ती कशा पद्धतीने त्या ठिकाणी तुमच्याकडे म्हणे चेन चोरली, 5,000ची कॅश गंडवली.
त्यांना काही म्हणू, त्यांना तपास करणारा मी आहे ना.
पण पेपरात बातमी येईपर्यंत त्या दरोड्याचा उल्लेख केला जातोय.
त्यात मी कशाला सांगतो दरोडा, मी असल्या बातम्या देत नाही.
मी देत नाही, मला काय पडलेली गरज?
पण तुम्ही खोटे गुन्हे कशाच्या आधारावर दाखल करून घेतले ते तरी सांगा आम्हाला.
नाही, मग माझा खोटे गुन्हे दाखल करायचं तो माझा अधिकार आहे.
मग खोटा का खरा म्हणजे?
गुन्हे फिर्यादी दिलं, माझा अधिकार आहे तपास करणे आणि त्याच्यानंतर द्या काय फिर्याद द्यायची तुम्हाला, द्या द्या.
मग माझीही फिर्याद घ्या आता, आमचीही फिर्याद घ्या, आहे की नाही, की अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीने गुन्हे दाखल करून घेतला या विषयावर.
तुम्हाला जर माझ्या विरुद्ध तक्रार, तुम्ही वरिष्ठांना भेटू शकता ना, भेटू शकता तुम्ही, बिलकुल भेटू शकता.
हो, तुमच्या विरोधातच द्यायचं आम्हाला आता. हा, की तुम्ही कशा पद्धतीने खोटे गुन्हे दाखल करून घेतलेत? हा, राजकीय दबावपोटी करताय, धाकात आणण्याचं काम करताय.
मी कोणा राजकारणाला भेट नाही हो मी. तुम्ही काहीतरी आरोप करू नका, तुम्हाला काहीच माहिती नाही, तुम्ही डायरेक्ट माझ्यावर आरोप करताय.
हा, माहित नाही म्हणजे आम्हाला काय कुत्रे चावले वय इथे येऊन बरडायला? हा,
पोरावर ऑब्जेक्शन घेतलाय, चोरी केली ना.
लोक काहीतरी बोलून राहिले तुम्ही.
कोणी काय काय बोलतोय आम्ही? तुम्हाला आम्ही काय बोललो? आम्ही काय अपशब्द वापरला?
खोटे गुन्हे दाखल केले. मी माझा कायदेशीर, ऐका, माझं कायदेशीर काम मी केलेलं आहे.
अपशब्द वापरला आम्ही?
तुम्हाला त्याच्यावर ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही माझ्या वरिष्ठांना पण भेटू शकता ना. तपास आता यांच्या गुन्ह्याचा माझ्याकडे आहे का?
पण त्या ठिकाणी झालेली घटना काय तुम्ही तुमच्या FIR मध्ये नोंदवून काय घेतलं अॅट्रॉसिटी मध्ये? आमची महिला सरळ सांगते की मी सांगत होते की शिव्या दिल्या गेल्या आहेत, अगदी रांड म्हटलं गेलं, तुम्हाला झवाड्या म्हटलं गेलं, हा छिनाल म्हटलं गेलं, तो शब्द वापरला लिहिला नाही तुमच्या फिर्यादीमध्ये.
मग तुम्हाला काय, तुम्हाला परत, तुम्हाला अजूनही त्यात ऑब्जेक्शन असेल तर तू तपासावरच आहे ना, SDPO कडे गुन्हा.
हा
तुम्ही सांगा की त्यांना अजून ऍडिशनल
हा, मग तुम्ही प्रॉपर एकतर फिर्याद नोंदवून घेतली नाही.
प्रॉपर माझी फिर्याद मी प्रॉपर नोंदवलेली, मला काय घेणं देणं बाकीच्या गोष्टींचं.
हस्तक्षेप आहे, आमचा आरोप आहे, हस्तक्षेप केलाय तुम्ही त्याच्यामध्ये.
तुम्ही आरोप करू शकता, तुम्ही आरोप करू शकता.
हा, आणि वरवरतून 2 दिवसांनी तुम्ही त्यांच्याकडून गुन्हा नोंदवून घेतला, आमच्या पोरांना वाऱ्यावर लावलं.
मी कोणाच्या इथं हस्तक्षेपाला बळी पडायला नाही बसलेलो आहे. मी 2 दिवसांनी नाही, त्याच दिवशी गुन्हा दाखल झालेला आहे रात्री.
त्या दिवशी नाही झाला.
त्याच दिवशी गुन्हा दाखल झालाय. हा, दाखवा, तारीख दाखवा कुठे गुन्हा दाखल झालाय.
एक मिनिट, एकच जण बोला माझ्याशी, एकच जण बोलायचं.
थांबा. हा, दबाव धाकात नका घेऊ, धाकात नका घेऊ, धाकात नका घेऊ,
ज्या दिवशी
3 वाजेला होत्या म्हणे, असं सांगा ना असं.
धाकात नका घेऊ, धाकात नका घेऊ.
धाकात नाही घेते, सूचना देऊन राहिलो मी.
संयमानी सांगा, संयमानी सांगा.
माझ्या पोलीस स्टेशनला बसले तुम्ही, मी काय धाकात घेऊ तुम्हाला?
तुमच्या पोलीस स्टेशनला नाही, हे प्रशासकीय कार्यालय, मी नागरिक आहे, माझा अधिकार येऊन उभं राहणं.
मग
हा, हे काय कोणाची मालकी वस्तू नाहीये.
म्हणून तुम्ही आरडाओरडा करून बोलायचं नाही. एक तर तुम्ही विना परवानगी आलेला मोर्चा घेऊन.
मी कोणाचे हा विना परवानगी आलोय तर म्हणजे तुम्ही आमच्या घरापर्यंत येताय, आमची पोरं वाऱ्यावर आहेत, मग कुठे जायचं आम्ही?
अहो माझ्याकडे का पंचनामाला यायचं नाही, तो माझा हक्क नाही.
हा, का पंचनाम्याला तुम्हाला कोण म्हणते पंच? आम्ही तुमच्या कामात हस्तक्षेप करत नाहीये.
मग तुम्ही करून राहिले आता, तुम्ही करताय आता हस्तक्षेप, तुम्ही आता करून राहिले.
पंचनाम्याला कुठे आम्ही कुठे पंचनाम्याला तुमच्या कर्मचाऱ्यांना अडवलं? एक तरी अडवलं का आमचे? कोण कुठे? आम्ही तुमच्या कार्यालयात पण शिरलो नाही अजून, आम्ही तुमच्या हद्दीत पण शिरलेलो नाही.
मग तुम्ही मला हे बघा, तुम्हाला जर या गुन्ह्यांबद्दल ऑब्जेक्शन आहे तर तुम्ही जर वाटतं की मी खोटा गुन्हा दाखल केला आहे तर तुम्ही माझ्या वरिष्ठांना भेटू शकता.
मग घ्या आमची फिर्याद घ्या तुमच्या विरोधातली, बोलवा तुमच्या ठाणे अंमलदाराला. हा, दे ग फिर्याद, चला रे फिर्याद द्या. अधिकाऱ्यांनी हा आहे की नाही, हा दबावापोटी येऊन आमच्या विरोधात चुकीचे गुन्हे दाखल केले.
ताई ताई ताई
चुकीचे गुन्हे दाखल केले.
हा हो, चला आमची फिर्याद घ्या.
ताई ताई, त्या दिवशी किती वाजेला यांनी तो FIR नोंदणी केली त्यांची ते
किती वाजता?
अरे तर त्या दिवशी तर तुम्ही तो होमगार्डाला पण मारहाण केलेली, मी ती फिर्याद घ्यायला पाहिजे का?
कोण म्हणतो होमगार्डाला मारहाण केली?
घ्यायला पाहिजे का?
हा, होमगार्डाला मारहाण केली त्या ठिकाणी आमच्या पोरांना मारहाण झाल्याचे व्हिडिओ आहेत, आमच्या बायकांच्या अंगावर चिल्लर फेकली गेली त्याचे व्हिडिओ, तुमच्या कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचे तुमच्याकडे व्हिडिओ आहेत का?
त्याचे व्हिडिओ आहेत.
पुरावे द्या ना तुम्ही SDPO साहेबांना द्या ना ते.
पुरावे मग देतोय ना आम्ही पुरावे.
तुम्ही माझ्याशी बोलण्यापेक्षा त्यांना पुरावे द्या.
मग तुम्ही सरळ सरळ म्हणताय मारहाण केली असं, म्हणजे तुम्ही धाकात घेणार.
मग.
तुम्ही इकडचे का इकडचे सांगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.
मनवेल येथील बौद्ध तरुणांवर खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या पोलीस प्रशासनाचा धिक्कार. मनवेल येथील बौद्ध तरुणांवर खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या पोलीस प्रशासनाचा धिक्कार. अरे चे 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 चे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ताई, मनवेल येथील झालेल्या प्रकाराबाबत आपण या ठिकाणी ठिय्या आंदोलन करत आहे, तर नेमका प्रकार काय आहे?
मनवेल तालुका यावल इथे दिनांक 14 एप्रिल रोजी प्रज्ञा सूर्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने नेहमीप्रमाणे मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीदरम्यान तिथे असलेल्या काही जातीय मनुवादी वृत्तीच्या लोकांनी तिथल्या आंबेडकरी जनतेला दोन वेळा वेगवेगळ्या प्रकारचा त्रास देण्याचा प्रयत्न केला. पहिल्या टप्प्यामध्ये आंबेडकरी तरुणांनी व जनसमुदायाने अतिशय संयमाने भूमिका घेत आपली मिरवणूक कायम ठेवली, पण या लोकांची त्या ठिकाणी मात्र शांतता झाली नाही. या जातीयवादी व मनुवादी वृत्तीच्या लोकांनी पुढच्या कॉर्नरवर तिथे असलेल्या महिला ज्या उत्साहामध्ये त्या ठिकाणी आनंद साजरा करत होत्या यांच्यावर अक्षरशः पैसे उधळले आणि वर त्यांना अतिशय खालच्या दर्जातले शब्द वापरून शिवीगाळ केली. याच गोष्टीचं रूपांतर वादामध्ये झालं आणि वर ज्यावेळी बौद्ध तरुण तिथे हा सगळा प्रकार आवरायला गेले असता त्या ठिकाणी त्या लोकांनी यांना मारहाण केली. ही 12 ते 15 लोक आहेत आणि सातत्याने असा प्रकार करत असतात. याविषयी यावल पोलीस स्टेशनमध्ये 14 एप्रिलला रात्री 1:45च्या दरम्यान अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. पण एवढ्यावरच न थांबता यावल पोलीस अधीक्षकांनी त्या ठिकाणी 16 तारखेला ज्या बौद्ध तरुणांनी हा सगळा प्रकार केलेला नव्हता किंवा कुठल्याही प्रकारे त्यांचा त्यामध्ये हात नव्हता, त्यांनी संयमाने घेतलं होतं, यांच्या विरोधात मात्र समोरच्या पार्टीचं म्हणणं ऐकत त्यांच्यावर 395 कलमानुसार गुन्हा दाखल करत त्यांना आरोपी दाखवला आहे. आणि ही पोरं आता वाऱ्यावर आहेत, त्यातल्या त्यात पोलीस त्यांना शोधत फिरत आहेत. त्यामुळे आधीच एक भीतीचं वातावरण निर्माण झालंय. म्हणून यावल पोलीस स्टेशनच्या निरीक्षकांना आम्ही जाब विचारण्यासाठी आलोय की कुठल्या अधिकाराने तुम्ही 395 सारखा दरोड्याचा गुन्हा आंबेडकर जयंती साजरी करणाऱ्या तरुणांवर घालताय आणि तुम्ही कुणाची पाठराखण करताय, कुणाच्या राजकीय दबावपोटी हे करताय. आमच्या मुलांवरील गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून आता ठिय्या आंदोलन सोडणार नाही.